शाहूवाडी तालुक्यात वन्य प्राण्यांचा उपद्रव वाढलाय. वन विभाग जंगली प्राण्यांचा बंदोबस्त करण्यात अपयशी ठरलाय. शेतीच्या नुकसानीचे पंचनामे करण्यात वन विभागाकडून टाळाटाळ केली जाते. त्यामुळे आता गावागावातील शेतकऱ्यांची उपसमिती नेमून जंगली प्राण्यांकडून होणाऱ्या शेतीच्या नुकसानीची माहिती शासनाला देणार असल्याचं शेतकरी जनआक्रोश आंदोलन समितीचे आबा पाटील यांनी सांगितलं. शाहूवाडी तालुक्यातील शेतकरी जनआक्रोश आंदोलनाच्या वतीनं मेळावा घेण्यात आला. जंगली प्राण्यांकडून होणाऱ्या नुकसानीबद्दल शेतकऱ्यांनी जोरदार मांडणी केली. वन विभागाकडून नुकसानीचे पंचनामे वेळेत केले जात नाहीत. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळू नये यासाठी वन विभाग टाळाटाळ करतंय. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी संघटित होऊन शासनाचा दरवाजा ठोठवला पाहिजे. गावागावात शेतकऱ्यांची उपसमिती तयार केली जाईल. या समितीच्या माध्यमातून जंगली प्राण्यांकडून होणाऱ्या नुकसानीची माहिती शासनाला दिली जाईल, असं आबा पाटील यांनी सांगितलं. शासनानं शेतीच्या नुकसान भरपाईपोटी प्रति गुंठा 5,000 रुपये दिले पाहिजेत, अशी मागणी माजी सरपंच लक्ष्मण पाटील यांनी केली. मेळाव्याला माजी सरपंच संजय पाटील, शिवाजी भोसले, प्रकाश काळे, कृष्णा पाटील, शामराव पाटील, विक्रम केसरे, दिलीप बसरे, मारुती लाड, विकास कांबळे, तानाजी पाटील यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.